हो, angoori rasmalai करू.
पण माझा उपवास आहे ना आज.
अहो टेन्शन कशाला घेता, मी जी rasmalai करणार आहे ना ती सर्वांनाच खाता येईल अशीच rasmalai करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे angoori rasmalai करण्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला सगळ्यात अगोदर गरम करण्यासाठी ठेवायचे. दूध गरम होतंय तोपर्यंत मी काय केलं, रात्री साबुदाणे खिचडी करण्यासाठी मी भिजत ठेवले होते, त्यातलेच भिजलेले एक वाटी साबुदाणे मी साईडला काढून ठेवले होते. तुम्ही जर साबुदाणे सेपरेट घेणार असाल ना तर सगळ्यात अगोदर साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि वरती थोडंसं साधारण एवढं पाणी राहील तेवढं पाणी ठेवायचं, म्हणजे छान असा सॉफ्ट साबुदाणा भिजला जातो. तर इथे मी साबुदाणे भिजलेलेच घेतलेले आहेत, त्यामुळे लगेच आपण पुढची तयारी करणार आहोत. तर हे भिजलेले साबुदाणे आपल्याला काय करायचे, मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे आहेत. अर्धा लिटर दूध आणि एक वाटी भिजलेले साबुदाणा यामध्ये साधारण 3 ते 4 जणांसाठी angoori rasmalai होते. आता यामध्ये आपण साधारण 1.5 चमचा इतकी साखर घालून घेणार आहोत. पिठी साखर घालून घेतली तर बेस्टच आहे. आता यामध्ये काय करायचे, एक मोठा चमचा म्हणजे छोटे चमचे जर घेणार असाल तर 2 छोटे चमचे मिल्क पावडर घालून घ्यायची आहे आणि हे छान मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. एक साईडला मी जे दूध गरम करण्यासाठी ठेवलं होतं ते देखील अधूनमधून चेक करायचं आपल्याला. तर दूध इथे बऱ्यापैकी गरम झालं. आता त्यामध्ये देखील आपल्याला मिल्क पावडर घालून घ्यायची आहे, कारण आपण angoori rasmalai जी करत आहोत ती इन्स्टंट करत आहोत, त्यामुळे मी 1.5 चमचा साधारण मिल्क पावडर घालून घेतली. छान असं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे गाठी गुटळ्या होणार नाहीत यासाठी. इथे मीडियम गॅसवर दूध आपल्याला हे आटवून घ्यायचे आणि इथे आपली जी साबुदाण्याची पेस्ट आहे ती देखील बऱ्यापैकी झालेली आहे. इथे पाहू शकता छान अशी सॉफ्ट आपली इथे पेस्ट करून झालेली आहे, अगदी झटपट होते. तर आता काय करायचे, ही पेस्ट आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. मी इथे साखर वापरली होती त्यामुळे थोडासा मला इथे पेस्ट करायला वेळ लागला, त्यामुळे मी मगाशीच सांगितलं की पिठी साखर टाकलेली बेस्ट आहे. आता ही पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेतली की हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि ही साबुदाण्याची पेस्ट आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे. हाताला तूप लावल्यामुळे काय होतं, ती हाताला चिटकणार नाही, यासाठी शक्यतो हाताला तूप लावायचे आणि मगच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी मळून झालं की याचे आपल्याला छोटे छोटे असे अंगूर करून घ्यायचे आहेत. तर छोटे छोटे केल्यामुळे काय होतं, ते दिसायलाही छान दिसतात आणि खातानाही अगदी टेस्टी लागतात. त्यामुळे इथे मी या पद्धतीने छोटे छोटे असे बॉल्स करून घेणार आहे. आणि angoori rasmalai म्हटले की अंगूर हे छोटे छोटेच असतात, त्यामुळे असे छोटे छोटे आपल्याला बॉल्स करून घ्यायचे. तर साधारण एक वाटीमध्ये इतके आपले अंगूर तयार झालेले आहेत. तर आता हे आपण साईडला ठेवून द्यायचे आहेत. आणि इथे जे आपलं दूध आहे ते बऱ्यापैकी गरम झालंय आणि थोडंफार आटलेलं देखील आहे.
आता यावेळेस काय करायचं, आपल्याला आपण जे अंगूर केलेले आहेत ना ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर एका वेळेसच सगळे अंगूर मी यामध्ये घालून घेतेय. तर अजिबात हे चिटकत नाहीत एकमेकांना, त्यामुळे लगेच सगळे अंगूर घालून घ्यायचेत. आता इथे पाहू शकता अंगूर घातल्यावर ते तळाला चिटकलेले आहेत. जसजसे ते शिजत जातील तसतसे ते वरती येतात. तर तोपर्यंत मीडियम गॅसवरच आपल्याला हे शिजण्यासाठी ठेवायचे. आवडीनुसार यामध्ये ड्राय नट्स घालून घ्यायचे आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर यामध्ये मी चमचा घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करत असताना हलक्या हलक्या हाताने मिक्स करायचे आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर अधूनमधून मिक्स करत राहायचं जेणेकरून ते तळाला चिटकणार नाहीत यासाठी. तर आता इथे 5 मिनटं झालेले आहेत. पाहू शकता छान आपले angoori rasmalai जी आहे ना ती फुलून दुप्पट झालेली आहे. पाहू शकता मस्त झालेली आहे. तर नेहमी आपण साबुदाण्याची खीर किंवा साबुदाण्याची खिचडीच करतो, तर आज थोडंसं वेगळं म्हणून मी ही साबुदाण्याची angoori rasmalai केलेली आहे. तर पहा दिसायलाही खूप सुंदर दिसतीये. साधारण 5 मिनिटं लागले ही angoori rasmalai शिजण्यासाठी. तर आता इथे बऱ्यापैकी शिजल्याच्या नंतर आपण काय करायचे, यामध्ये साखर ॲड करून घ्यायची आहे. म्हणजे आपण साखर यावेळेस काय ॲड केली, कारण angoori rasmalai जसजशी शिजत जाती दूध देखील आपलं बऱ्यापैकी आटत जातं, त्यामुळे आपण अंगूर शिजल्याच्या नंतरच यामध्ये साखर ॲड करायची, म्हणजे आपल्याला साखरेचा अंदाज येतो. तर आता साखर घालून झाल्याच्या नंतर काय करायचंय, आणखी 5-1 मिनिटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. म्हणजे आपण साखर घातल्याच्या नंतर काय होतं, पुन्हा दूध जे आहे ना ते पातळ होतं, त्यामुळे आणखी थोडंसं आपल्याला हे दाटसर करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता खूप सुंदर असे फुलून आणखी दुप्पट झालेत. आता यामध्ये आपण सर्वात शेवटी वेलची पावडर ॲड करायची, छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर परफेक्ट झालंय कसं कळायचं, तर अंगूर जे शिजून वरती आले म्हणजे समजायचं की परफेक्ट आपली angoori rasmalai तयार झाली. तर इथे angoori rasmalai आपण सर्व करून घेतलेली आहे. आवडीनुसार ड्रायनट्स घालून घ्यायचे आहे आणि मस्त इथे सर्व करून घ्यायची आहे. तर या उपवासाला तुम्ही देखील ही angoori rasmalai ट्राय करा आणि कशी वाटली ती नक्की कमेंटद्वारे कळवा. तर उपवास असो किंवा नसो कोणीही खाऊ शकतील अशी ही angoori rasmalai आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.